नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे रविवार. तर मी आज रविवारचं माझं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. तर आज अशी मटणची रेसिपी आहे आणि मी काय मार्गशीर्ष महिना असल्यामुळे खात नाही, त्याच्यामुळे माझ्यासाठी ढोबळी मिरचीची भाजी बनवत आहे. अशा तऱ्हेने आज देवपूजा झालेली आहे आणि संडेचं रुटीन जरा आरामात असतं म्हणून
लेकिन हम तो कभी उस बकवासी जगह में इतने खुश नहीं थे। हमने सिल्की को वापस करके अच्छा नहीं किया।
असा भाजीपाला आणलेला आहे सगळा, तो आता साफ करायचा आहे.
शायद हमें बचे हुए पैसे स्टारफायर से माफी मांगने के लिए यूज करने चाहिए।
आणि ही माझी मुलं फळं खात आहेत. तर अशा प्रकारे आज तुम्हाला मी मटण रेसिपी दाखवते. तर आता ह्यात खोबरं, अद्रक, लसूण याची पेस्ट करून घेतली आहे मटण शिजायला टाकायसाठी. तर या अशा प्रकारे आता शिजवून घेत आहे. त्या ह्याच्यामध्ये मटण स्वच्छ धुवून त्यात हळद, मीठ आणि धने पावडर टाकली आहे याच्यामध्ये. ते आता मी ह्याच्या टाकत आहे. दिसतं का ह्याच्यावर बघू शकतो. तर ह्याला थोडंसं वाफलू द्यायचं, थोडंसं वरती ह्याच्यात पाणी ओतून थोडंसं तेलात ते शिजू द्यायचं मटण. आता मी मटण अशा पद्धतीने शिजवून घेतलं आहे कुकरमध्ये. आता त्याला फोडणी देत आहे तिखट करण्यासाठी. आमच्या गावाकडं अशा पद्धतीनं बनवतात.
थोडंसं फोडणी देऊन तेल गरम जास्त झालं म्हणून गॅस बंद केला. मुलगा छोटा आहे त्याच्यामुळं तो तिखट खात नाही म्हणून त्याच्यासाठी असं आळणी मटण काढून ठेवलं आहे, तो ते खातो. आणि आता मुलीसाठी आणि मिस्टरांसाठी तिखट बनवतो. थोडंसं लालसर होऊ द्यायचं खोबरं आणि त्यानंतर मग याच्यात मसाले टाकायचे. थोडंसं लसूण अद्रक पेस्ट टाकली. त्याच्यामध्ये हा मसाला, काळा मसाला आहे, हा आमच्या गावाकडे बनवतो आम्ही. एक वर्षाचा एकदम बनवून ठेवतो. मीठ आपल्या आपल्या पद्धतीने जेवढं लागेल तेवढं. आणि हा मटण मसाला आहे, हा थोडासा टाक, थोडंसं अशा पद्धतीनं पाणी ओतायचं, म्हणजे करपत नाही मसाला त्याच्यामध्ये. दोघंच खाणार आहेत त्याच्यामुळं जास्त काय बनवलं नाही मी, मुलगी आणि मिस्टरच खाणार आहेत. अशा पद्धतीने आमच्या गावाकडल्या पद्धतीनं मी बनवलं आहे. आमच्या गावाला अशा पद्धतीनेच बनवतात. आणि टोमॅटो कांदा टाकून त्या ग्रेव्हीचं आमच्या इकडं खातच नाहीत, अजिबातच आवडतच नाही सगळ्यांना. अशा पद्धतीने केलं तर आवडतं. त्याला आता थोडंसं उकळी येऊ द्यायची. मस्त असा फोडणीचा वास सुटला आहे.
उकळी फुटू द्यायचं. पाणी आपल्याला जेवढं लागतं तेवढं टाकायचं.
काय करता?
माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज मैत्रिणींनो. धन्यवाद.